तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
विरोधकांनी दत्त कारखान्याची निवडणूक बिनविरोध करावी, आमदार प्रकाश आवाडे यांचे विरोधकांना आवाहन. संस्था निर्माण करायला वेळ लागतो, पण मोडायला वेळ लागत नाही. संस्था जन्माला घालून ती वाढविणे हे खूप आव्हानात्मक बनले आहे. अशा परिस्थितीत श्री दत्त कारखाना अतिशय चांगला आणि सुरळीत सुरू आहे. त्यामुळे माझी विरोधकांना नम्र विनंती आहे की त्यांनी दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, असे आवाहन माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. इचलकरंजी येथे झालेल्या संवाद सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रकाश आवाडे पुढे म्हणाले, विकासाची भूमिका घेऊन सहकारी संस्था निर्माण करण्याची ईर्ष्या घेऊन कामे झाली. त्या संस्था जीव ओतून, जिव्हाळा लावून वाढविल्या. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला, त्यांची प्रगती झाली. श्री दत्त कारखान्याने शेतकरी सभासदांचे हित घेऊन काम केले आहे. विचारांमध्ये मतभेद असू शकतात, पण मनभेद नाहीत. त्यामुळे कारखाना चांगला चालला आहे हे मान्य करावेच लागेल. कारखाने ही सहकाराची मंदिरे आहेत, उद्योग मंदिरे असून सहकारातून समृद्धी येते. त्यामुळे सहकारी संस्था जगविणे आवश्यक आहे. याचा विचार करून विरोधकांनी ही निवडणूक बिनविरोध करावी. शामराव कुलकर्णी म्हणाले, शेती आणि शेतकरी यांच्या अडचणी सोडून त्यांची उन्नती व्हावी ही भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी पुरोगामी विचार घेऊन जागतिक स्पर्धेत टिकून राहत सहकार मजबूत करण्याचे काम केले आहे. दत्त कारखान्यांशी इचलकरंजीकरांचे नाते अतूट आणि जिव्हाळ्याचे नाते असून ते टिकून ठेवण्यासाठी सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी ठाम राहतील. उत्तमराव आवाडे म्हणाले, या परिसराचा विकास हा सहकारामुळे झाला असून त्याची गोड फळे आपण चाखत आहोत. दत्त कारखान्याने शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठे काम केले आहे. कोणीही उठून विरोध करणे चुकीचे आहे. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊन गणपतराव पाटील यांना निवडून आणू. गजाननराव सुलतानपुरे यांनी इचलकरंजीकरांच्या दैनंदिन जीवनाची नाळ दत्त कारखान्याशी जुळले आहे. कारखाना सुरळीत सुरू असून सर्व सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहतील असा विश्वास दिला. आर. के. पाटील, आदगोंडा पाटील, विलास गाताडे यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. किशोर पाटील यांनी स्वागत केले. यावेळी अनिल स्वामी, रणजित कदम, इंद्रजित पाटील, रघुनाथ पाटील, बाळासू पाटील हलसवडे, शेखर पाटील, हसन देसाई, बाबासू चौगुले, अशोक कोळेकर, दिलीप पाटील कोतळीकर, अशोक निर्मळे यांच्यासह शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.